तिसगावरोड गोळीबार हत्या प्रकरणाचा उलगडा. MIDC Waluj पोलिसांची मोठी कामगिरी. खुनातील आरोपींच्या आवळल्या मुसक्या. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. छत्रपती संभाजीनगर रांजणगाव शेनपुंजी येथील हॉटेल चालक कपिल सुदाम पिंगळे देवगिरी कॉलनी हत्येप्रकरणी वाळूज MIDC पोलिसांनी केले चौघांना अटक. मित्रांनीच केली मित्राची गोळी झाडून हत्या. 33 वर्षीय कपिलची हत्या करण्यात आल्याची घटना वाळूज MIDC परिसरात वडगाव कोल्हाटी 19 जुलै रोजी साईबाबा चौकात खादानीजवळ कपिलचा मृतदेह आढळला होता. गावठी पिस्तूलमधून गोळी झाडून व चाकूने 17 ते 18 वार करून कपिल यांची हत्या करून खुनी पसार झाले होते. आरोपी जयेश उर्फ यश संजय बेगमपुरा, विकास सुरेश जाधव रामनगर जालना, सागर उर्फ जीतसिंग विलास मुळे जालना, भरत किसन पंडुरे बेगमपुरा अशी अटक केलेल्यांची नावे असून चौघांना न्यायालयात हजर केले असता 29 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी दिले आहेत. या प्रकरणी अजूनही खुलासे होणार असून आरोपींची वाढ होण्याची शक्यता आहे. चारही आरोपींना जालन्यातून अटक करण्यात आले असून पत्रकार परिषदेत सहाय्यक उपायुक्त श्री महेंद्र देशमुख छावणी विभाग व पोलीस निरीक्षक श्री कृष्णात शिंदे यांनी खुलासा केला आहे. Maharashtra Police News 24साठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्फे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.